तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, हृदय आरोग्य. कोलेस्ट्रॉल वाढणं, बीपी अनियमित होणं आणि heart attack येणं हे सगळं हल्ली अगदी तरुण वयातही दिसू लागले आहे. पण योग्य माहिती आणि काळजी घेतल्यास आपण हृदयविकारापासून स्वतःचं संरक्षण करू शकतो. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण heart attack ओळखण्यासाठी सुरुवातीच्या 5 महत्त्वाच्या टेस्ट कोणत्या आहेत ते जाणून घेणार आहोत. मित्रांनो, छातीत दुखतंय, श्वास लागतोय, थोडंसं दुर्लक्ष जीवावरती बेतू शकतं. म्हणून ही माहिती प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचली पाहिजे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हृदयाच्या आरोग्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर चला मग वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिली आणि महत्त्वाची टेस्ट असते ती म्हणजे ECG, ज्याला आपण इलेक्ट्रोकार्डिओग्राम असं म्हणतो. ही टेस्ट हृदयाचं कार्य व्यवस्थित सुरू आहे की नाही हे तपासण्यासाठी केली जाते. आपलं हृदय प्रत्येक ठोक्याआधी एक इलेक्ट्रिक सिग्नल तयार करत असतं. या सिग्नलमुळे हृदय पंप करतं. ECG test हेच सिग्नल कशा प्रकारे काम करतं ते पाहते. जर हृदयाच्या ठोक्यांचा वेग खूप जास्त किंवा खूप कमी असेल, ठोक्यांमध्ये गॅप्स असतील किंवा ठोक्यांची लय बिघडलेली असेल तर ECG मध्ये ते लगेच दिसून येतं. अशा बदलांवरून डॉक्टरांना कळतं की रुग्णाला heart attack येत आहे का किंवा येण्याची शक्यता आहे का. ही टेस्ट पूर्णपणे साधी, वेदनारहित म्हणजेच पेनलेस आहे आणि झटपट होणारी आहे. ECG करताना रुग्णाच्या छातीत काही ठिकाणी छोटे वायर लावले जातात आणि एका मशीनमध्ये हृदयाच्या ठोक्याचे चित्र म्हणजे ग्राफ तयार होतं. ही टेस्ट फक्त 5 ते 10 मिनिटात होते. ECG test केल्यावर डॉक्टर लगेच रुग्णांची स्थिती समजू शकतात. म्हणून जर छातीत दुखणं, धडधड वाढणं, घाम येणं किंवा अशक्तपणा जाणवत असेल तर ताबडतोब हॉस्पिटलमध्ये जाऊन ECG करून घ्या. वेळेवर ही टेस्ट केल्यास प्राणसुद्धा वाचू शकतो. मित्रांनो, ECG ही हृदयविकार ओळखण्यासाठी पहिली आणि खूप महत्त्वाची टेस्ट आहे. यानंतर दुसरी आणि महत्त्वाची तपासणी म्हणजेच ट्रोपोनिन टेस्ट. ही एक प्रकारची रक्ताची साधी टेस्ट आहे, पण ती हृदयाच्या आरोग्याबाबत खूप महत्त्वाची माहिती देत असते. जेव्हा कोणाला तरी heart attack येतो तेव्हा त्याच्या हृदयाच्या आतल्या पेशींना इजा होतात. काही पेशी तर तुटतातही. हे जेव्हा होतं तेव्हा हृदयातून ट्रोपोनिन नावाचं एक प्रोटीन बाहेर येतं आणि ते रक्तात मिसळतं. सामान्यतः व्यक्तीच्या रक्तात ट्रोपोनिन फारच कमी असतं किंवा नसतंच, पण heart attack झालेल्या रुग्णांमध्ये ट्रोपोनिनचं प्रमाण अचानक खूप वाढलेलं असतं आणि ही ट्रोपोनिन टेस्ट केल्यानंतर जर त्याची लेवल जास्त निघाली तर डॉक्टरांना लगेच कळतं की हार्ट अटॅकचा प्रकार आहे. त्यामुळे डॉक्टर तातडीने योग्य इलाज सुरू करतात. ही टेस्ट अतिशय सेन्सिटिव्ह असते, म्हणजे अगदी थोडंसं नुकसान झालं तरी ती ओळखते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे टेस्ट केल्यावर heart attack झाल्यानंतर पहिल्या काही तासातच अचूक माहिती मिळू शकते.
या टेस्टसाठी फक्त रक्ताचा एक छोटासा सॅम्पल घेतला जातो. त्यात कोणतीही वेदना होत नाही आणि टेस्ट लवकर पूर्ण होते. जर तुम्हाला छातीत दुखणं, श्वास घ्यायला त्रास, घाम येणं, अशक्तपणा जाणवत असेल तर हॉस्पिटलमध्ये जाऊन ही ट्रोपोनिन टेस्ट करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ही टेस्ट हृदयाचे नुकसान वेळेवर ओळखून आपले प्राणसुद्धा वाचवू शकते. मित्रांनो, तिसरी आणि खूप उपयोगी टेस्ट म्हणजे 2D echo, म्हणजेच इकोकार्डिओग्राम, ज्याला आपण सोप्या भाषेत हृदयाची सोनोग्राफी असं म्हणतो. ही एक सोनार मशीनमध्ये केली जाणारी टेस्ट आहे, जी आपल्या हृदयाच्या आत काय चालतं हे दाखवते. म्हणजे हृदय नीट पंप करतंय का, हृदयात कुठे कमजोरी आहे का, किंवा हृदयाचा कोणता भाग नीट काम करत नाही, हे सगळं यातून दिसत असतं. आपल्याला माहिती आहे की हृदय हे शरीरातील रक्त पंप करणारं एक महत्त्वाचं अंग आहे. जर एखाद्या व्यक्तीला heart attack झाला असेल तर त्या अटॅकमुळे हृदयाचा काही भाग निकामी होऊ शकतो, म्हणून तो भाग नीट पंप करत नाही. 2D echo ही टेस्ट अशा बिघडलेल्या भागाचं स्पष्ट चित्रण दाखवते, अगदी स्क्रीनवर. ही टेस्ट पूर्णपणे सुरक्षित आहे, वेदनारहित आहेत, म्हणजेच पेनलेस असते. यात ना सुई लागते ना रक्त काढावं लागतं. डॉक्टर किंवा तंत्रज्ञ छातीत एक जेल लावून एक यंत्र हलवत असतो, ज्यामुळे स्क्रीनवर हृदयाच्या हालचाली दिसतात. ही टेस्ट फक्त 10 ते 15 मिनिटात पूर्ण होते आणि यातून डॉक्टरला हृदयाची कार्यक्षमता, हृदयातील झडपांचं काम, पंपिंग पॉवर अशा अनेक गोष्टी कळतात. म्हणून हार्ट अटॅकच्या संशयानंतर किंवा उपचार सुरू करताना ही टेस्ट खूप उपयोगी ठरते. वेळेवरती 2D echo केल्याने हृदयाच्या त्रासाचं कारण पटकन समजतं आणि उपचार लवकर सुरू करता येतात. चौथी टेस्ट म्हणजे TMT, ज्याला आपण ट्रेडमिल टेस्ट असं म्हणतो किंवा काही वेळा याला स्ट्रेस टेस्ट असंही म्हणतात. ही टेस्ट खास करून त्यांना केली जाते ज्यांना heart attack येण्याची शक्यता आहे, म्हणजे ज्यांना हृदयविकाराचा धोका आहे. ही टेस्ट heart attack झाल्यावर लगेच केली जात नाही, पण पूर्वीपासून थोडीशी लक्षणं दिसणाऱ्या लोकांना किंवा धोका असलेल्या लोकांना किंवा व्यक्तींना ही टेस्ट केली जाते. या टेस्टमध्ये रुग्णाला एक ट्रेडमिल मशीनवरती चालायला किंवा हलकं धावायला लावतात. ट्रेडमिल म्हणजेच एक चालण्याची मशीन. रुग्ण चालत असताना त्याच्या छातीला ECG लावलेले असतात, म्हणजे चालताना हृदयाच्या ठोक्याचा रेकॉर्ड घेतला जातो. यामधून डॉक्टर पाहतात की व्यायाम करताना हृदयावरती किती ताण येतो, हृदयाचा ठोका सामान्य आहे का, काही विशिष्ट भागात रक्तपुरवठा कमी होतोय का, हृदयाच्या कोणत्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा किंवा ब्लॉकेज आहे का. व्यायाम करताना हृदयावरती ताण आल्यावर ECG मध्ये काही बिघाड दिसला तर समजतं की रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा आहे आणि तो अडथळा शांत अवस्थेत समजत नाही. ही टेस्ट पूर्णपणे सुरक्षित आणि पेनलेस असते आणि 30 ते 45 मिनिटं या टेस्टसाठी लागतात. म्हणून TMT test ही हृदयाच्या कामगिरीवर आधारित परीक्षण करत असतं आणि ही टेस्ट डॉक्टरांना सांगते की आपलं हृदय किती ताण सहन करू शकतं. मित्रांनो, पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची व निर्णायक टेस्ट म्हणजे करोनरी अँजिओग्राफी.
करोनरी अँजिओग्राफी ही टेस्ट थोडी वेगळी आहे, कारण ती इन्व्हेसिव्ह म्हणजेच शरीराच्या आत एक ट्यूब टाकून केली जाते. पण ही टेस्ट हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये, करोनरी आर्टरीजमध्ये अडथळा आहे का आणि असल्यास तो अडथळा नेमका कुठे आहे आणि किती मोठा आहे हे अगदी स्पष्टपणे दाखवते. ही टेस्ट करण्यासाठी डॉक्टर रुग्णाच्या हाताच्या किंवा पायाच्या शिरेतून एक बारीक ट्यूब आत घालवतात. ही ट्यूब हळूहळू हृदयाच्या रक्तवाहिन्यांपर्यंत नेली जाते. मग त्यामधून एक खास प्रकारचं डाय शरीरात सोडलं जातं. हे डाय शरीरात गेल्यावर एक्सरे मशीनवर हृदयाच्या रक्तवाहिन्यांचं स्पष्ट चित्र दिसायला लागतं. या चित्रामधून डॉक्टर पाहू शकतात की ब्लॉकेज कुठे आहे, ब्लॉकेज किती टक्के आहे, रक्तवाहिनी पूर्ण बंद आहे की अंशतः, जिथं रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक दिसतो तिथे स्टंट बसावा लागेल का किंवा बायपास सर्जरी करावी लागेल. या टेस्टमुळे हृदयाच्या समस्येचं नेमकं निदान करता येतं आणि पुढचा उपचार कोणता करायचा हे सुद्धा डॉक्टरांना समजतं. करोनरी अँजिओग्राफी ही टेस्ट जरा मोठी वाटत असली तरी ती पूर्णपणे सुरक्षित असून अनुभव असलेल्या डॉक्टरांकडून केली जाते. म्हणून जेव्हा इतर टेस्टमध्ये काही गडबड आढळते तेव्हा ही टेस्ट हृदयाच्या आरोग्यावरती अंतिम निर्णय घेता येतो. मित्रांनो, आपल्या शरीरात काहीही वेगळं वाटलं, छातीत दुखायला लागलं, दम लागायला लागला, अशा वेळी डॉक्टरांकडे जायला अजिबात उशीर करून लवकर निदान झालं तर जीव वाचवण्याची शक्यता जास्त असते. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. इथेच थांबतो.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.